नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 19 जुलै, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, म्हशीची किमती वगैरे तुम्हाला सर्व आपण सविस्तर सांगणार आहे तुम्हाला. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथून म्हैस बाजाराला सुरुवात आहे. या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, इथून तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील दुधाच्या. आणि या म्हशींचा पुढं मित्रांनो लागण म्हशींचा बाजार वगैरे भरलेला असतो. तर तुम्हाला लागण म्हशी दाखवणार आहे मित्रांनो. दुधाच्या म्हशींसाठी आपण तुम्हाला धुळीचा बाजार दाखवतो आणि पुढं लागण म्हशींचा बाजार पाहायला भेटणार आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 3 महिन्यापासून तर 7-8 महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. मालेगावचा म्हैस बाजार मित्रांनो फक्त लागण म्हशींसाठी प्रसिद्ध आहे. आता या ज्या म्हशी मित्रांनो, या पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी, बोरा शेट यांची दावण आहे. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तर त्यांच्याकडे मित्रांनो 3-4 महिन्यापासून म्हशी पाहायला भेटणार आहे. किती महिने की भैया
5 महीने की है।
ये? 5 महीने की है भैया? जी जी. क्या मांग करे इसकी?
इसकी 60,000।
60,000 है.
और ये बिक गई.
ये बिक गई क्या? तर मित्रांनो, हिचा सौदा झालेला आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे. किती मग असतो सौदा?
60,000 में.
61,000 में हुआ का? जी. तर मित्रांनो, 61,000ला सौदा झालेला आहे. म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. बहुत बढिया. तर मित्रांनो, या म्हशीचा सौदा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. या शेतकरीने घेतलेली. का हो, कोण गावचे तुम्ही?
असतानाचे.
आस्तऱ्याचे आहे का?
हो.
बरोबर. काय नाव आपलं?
रोडगास दादाजी आनंदा शिरसाट.
बरोबर.
आगा नाही, 3 महिन्याची.
लागण आहे का? बरोबर.
युट्यूब वाले आहेत तुम्ही?
हो, यूट्यूबवाले. बरोबर
त्याचं लागस ना मग बाजारने माहितीसाठी.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, तुम्हाला पुरा शेट यांची दावणीला 3 महिने, 4 महिने, 6 महिने अशा लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्यासाठी कमीत कमी आम्हाला आता माझ्या गावापासून 80 किलोमीटर अंतरावरती हा बाजार आहे. खास तुमच्यासाठी येतो मित्रांनो मी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आता जशी आपल्या व्हिडिओला लाईक येतात मित्रांनो, ते बाजार तुम्हाला जास्त करून मी दाखवतो. आता ज्या बाजाराच्या व्हिडिओला जास्त लाईक असतात तर आपण ते तुम्हाला बाजार दाखवत असतो.
हॅलो.
ही सुद्धी 5-5.5 महिन्याची चेक केलेली आहे मित्रांनो. किती महिन्याची होई?
6 महिन्याची.
6 महिन्याची का? काय म्हणता किंमत वगैरे?
हो हो हो
चालू आहे का व्यवहार? बरोबर. तर मित्रांनो, इकडं व्यवहार चालू आहे. बरं, इथले गावातले का तुम्ही? गावातले का?
नाही, वणे फाकोडी.
वनेच काकोडी. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. समोर व्यवहार चालू आहे, त्यामुळे आपण किंमत वगैरे विचारलेली नाही. तर मी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इकडं पण बघू शकता मित्रांनो, सर्व लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून लागणच म्हशी पाहायला भेटतील. दुधाच्या म्हशी खूप मोजके आलेले असतात मित्रांनो या बाजारामध्ये. 10-15 म्हशी फक्त तुम्हाला दुधाच्या पाहायला भेटतील आणि जास्त करून पूर्ण बाजार तुम्हाला लागण म्हशीचा पाहायला भेटेल. आता इथं किंमत अशी मित्रांनो, जरा गावरानमध्ये राहिली म्हैस तर तुम्हाला ती 45,000पासून तुम्हाला म्हैस भेटू शकते गावरान राहिली तर. नाहीतर मग सरासरी म्हशीची किंमत 60,000, 70,000 अशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं जेवढे व्यापारी मित्रांनो ते आपले धुळे चाळीसगावचे व्यापारी मित्रांनो, गौरी सर्व पाहायला भेटतील तुम्हाला इकडं. आणि सुरुवातीला तुम्हाला ते आग्राकडचे तुम्हाला व्यापारी दाखवलेले मी.
किती वर्दळ काय म्हणतो?
का दादा, किती महिन्याची?
500 ना.
5 महिन्याची का? कितीला मागितली इथं बाजारामध्ये?
मागू राहिले 65ला.
65ला मागताय का? बरं.
घेऊन जाणार म्हैस चांगली ना.
तर मित्रांनो, माप वगैरे बघू शकता तुम्ही म्हशीचं. ओरिजिनल जाफर जातीची मित्रांनो.
जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो लागण, तर तुम्ही धुळे बाजार आणि आपला मालेगावचा बाजार, वरखेडी बाजार आणि चाळीसगाव बाजार, हे चारी बाजारमध्ये तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आता जो बाजार तुम्हाला जवळ पडतोय मित्रांनो, त्या बाजारात तुम्ही बिनधास्त येऊ शकता. तुम्हाला 3 महिन्यापासून लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आता मागचे एक महिने मागे मित्रांनो, गेल्या महिन्यात म्हशी येत नव्हत्या बाजारामध्ये, तर आता म्हशी यायला सुरुवात झालेली आहे चांगल्या प्रकारे. तर तुम्हाला एक मीडियम रेंजची जाफराबादी म्हैस घ्यायची असेल मित्रांनो, तर तुम्हाला 60 ते 70 हजार रुपयामध्ये भेटणार आहे. आणि ती म्हशीची जनल्यावर किंमत मित्रांनो 1 लाख रुपये असणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता, पूर्ण असा बाजार भरलेला आहे. आता समोर जो म्हशी मित्रांनो, त्या खाली म्हशी पाड्या वगैरे आलेल्या असतात तिथं, तिथं काही जास्त आलेले नाही, त्यामुळे आपण किमती वगैरे विचारणार नाही. जर एखादा सौदा झाला मित्रांनो इथं लाईव्ह, तर तो तुम्हाला दाखवणार आहे. तर एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला लागण म्हशींचा बाजार पाहायला भेटणार आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता इकडे समोर व्यवहार झाला मित्रांनो. तर ही जी दावण आहे मित्रांनो, चांद भाई यांची तुम्हाला दावण दाखवतो ही. तर तुम्हाला काही दुधाच्या सुद्धा म्हशी दाखवतो मित्रांनो. आपल्या काही चॅनलवरती दुधाच्या म्हशी सुद्धा पाहणारे लोक आहे. तर इकडे या दुधाच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. आता या तोलावरच्या म्हशी, आता या ज्या म्हशींची खरेदी मित्रांनो, ते तुम्हाला सर्व धुळे बाजाराच्या म्हशींची खरेदी, या धुळे बाजाराच्याच म्हशी मित्रांनो इथं सर्व. त्यामुळे आपण जे मालेगावचे ज्या जास्त करून तुम्हाला लागण म्हशी दाखवतो, धुळे बाजारात तुम्हाला मी दुधाच्या पण म्हशी दाखवतो मित्रांनो. त्यामुळे आपण तिथे मालेगावचे दुधाच्या म्हशी तुम्हाला दाखवत नाही.
हो, किती किंमत हिची?
1.60.
1,60,000 रुपये. तर मित्रांनो, 1,60,000 रुपये म्हशीची किंमत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
11 लिटरची काय का तिला? बरं, आणि हिला हो?
तिला बी 10.
10 लिटर आहे का? बरं, हिची पण तिची तेवढीच किंमत आहे का?
हा, 1.60.
बरं, इथले गावातले का तुम्ही?
नाही, मग मळगाव, मळगाव.
मडगावचे का? नंबर आहे का तुमचा?
मग.
बोला बरं.
9881843671.
बरोबर. तर मित्रांनो, म्हशीची किंमत सांगायला 1,60,000 रुपये.
वस्तू आहे ना काय तुम्ही बी.
आणि काही इकडं तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तर खास करून तुमच्यासाठी मित्रांनो एवढे लांबचे बाजार कव्हर करतो मी. इकडे यायला तर परवडत नाही मित्रांनो, पण तुमच्या कमीच असतात, त्या कारणाने मी येतो मित्रांनो एवढे लांब. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आता ज्या बाजाराच्या व्हिडिओला जास्त लाईक येतील त्याच तुम्हाला बाजार दाखवणार आहे.